तारखेला जी काही घटना deekshabhoomi वर घडली त्या संदर्भात भीम आर्मीला काय वाटतंय, ते घडायला नको होती का, ते थांबवता आली असती का, आणि सध्या काय भावना आहे?
भीम आर्मीला ती घटना थांबवायची होती. deekshabhoomi च्या कमिटीला देखील आम्ही 29 तारखेला कळवलं होतं की इथं 1 तारखेला उद्रेक होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं भीम आर्मीने निर्णय घेतला की आपण deekshabhoomi कडे न जाता संविधान चौकात आंदोलनाला संविधानिक मार्गाने उपोषणाला बसूया, आंदोलनाला बसूया आणि ती जी पब्लिक तिकडे जाणार आहे त्यांना डायव्हर्ट करून इथं संविधान चौकात आणूयात. ह्या अनुषंगानं आम्ही संविधान चौकात आंदोलनाला बसलो आणि अमरण उपोषणाला बसलो.
पण तिथे जे काही झालं फार दुर्दैवी झालं, ते घडलं ते.
बघा, तिथं जे झालं त्याचं आम्ही समर्थन करणार नाही, कारण deekshabhoomi ही पूर्ण भारतीयांचीच नाही तर जगातील आंबेडकर अनुयायांची आस्था आहे आणि त्या ठिकाणी जी झालेली जाळपोळ आहे त्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.